की वाले लोकसभा चुनाव हा जो आजचा आमचा रुच मार्च आहे हा टिळक नगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मध्ये अंतर्गत आपण काढलेला आहे यामध्ये टिळकनगरचे अधिकारी कर्मचारी सामील होते आपण जवळपास टिळक नगरचे बारा अधिकारी माझ्या सोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमच्या सोबत सामील होते त्यानंतर पूर्ण आमची कंपनी आमच्यासोबत सामील आहे सदरचा रुटमाल आपण लोकशाहीचा जो आता मोठा सण आपण साजरा करतोय त्या दृष्टीने वीस तारखेला आपल्याकडे मतदान आहे मुंबईमध्ये या दृष्टीने कायदा व सुव्यवस्थेचा विषय शा आपल्याकडे शांततेने सगळं पार पाडावं हा यामागचा हेतू असून यामध्ये आपण जनतेला जनतेला आपण हा संदेश त्यामध्ये देतोय की आम्ही सगळं पोलीस फोर्स संपूर्णपणे सामान्य जनतेच्या पाठीशी आहे त्यांना कोणाला द्यायचं नाही निर्भयतेने येऊन या लोकशाहीच्या मोठ्या उत्सवामध्ये सामील व्हायचं आहे आपलं मतदान करायचं आहे घराघरामधून बाहेर निघून सर्वांना आमचं आव्हान आहे की त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये सामील व्हावं तसेच आम्ही जे गुंडी प्रवृत्तीचे लोक आहेत जे आमच्या रेकॉर्डवरचे आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्राप्त आहेत अशा लोकांना आमचा मोठा एक संदेश द्यायचा आहे की आम्ही अतिशय सक्षम आहोत त्यांचा त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करायला आणि आम्ही बरेचसे हा आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जर अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आमच्यामध्ये तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना अटकाव करणार आहोत आणि आम्ही लोकसभा इलेक्शन आहे त्या दरम्यान हे असामाजिक तत्व आहे अशा काही लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे का बरोबर आपण आपल्या विभागामधून आतापर्यंत तीस जणांना आपण तडीपार केलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावरती करतो आहोत मोठ्या प्रमाणावरती आपण प्रिव्हेन्सिव्ह ऍक्शन ऍक्शन घेतल्यामुळे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शांतता बऱ्यापैकी प्रस्थापित आहे वीस तारखेला मतदान आहे सामान्य लोकांना पण काय आवाहन कराल मतदाना मतदानाबद्दल मी सामान्य जनतेला आवाहन करेल की त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या घरातून निघायचंय आणि या उत्सवात सहभागी व्हायचंय आणि मतदान करायचं आहे आमचं पोलीस विभागाकडनं मी मुंबई पोलीसकडनं पण त्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान प्रक्रियेमध्ये सामील व्हावे